गेल्या काही दिवसांपासून हिरे रुग्णालय परिसरातून दुचाकी लांबवण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली होती या संदर्भात एक तक्रार अठ्ठावीस जानेवारी रोजी दाखल होताच एल सी सापळा रचून दुचाकी चोरट्यांना गजाड केलाय त्यांच्याकडून दहा मोटार सायकलीस हस्तगत करण्यात आल्या दहाने येथील शेतकरी रवींद्र देवदास मराठे यांची दुचाकी सव्वीस जानेवारी रोजी हिरे मेडिकल कॉलेजच्या परिसरातून चोरण्यात आली होती या संदर्भात त्यांनी अठ्ठावीस जानेवारी रोजी शहर पोलिसांना तक्रार दिली या प्रकरणी एलसीबी पी दत्तात्रय शिंदे यांनी पथकाला ताबडतोब धडक कृती करण्याचे आदेश दिले सदरचा गुन्हा कफील अहमद शेखिल अहमद अन्सारी चौक धुळे यांनी केल्याची माहिती एल सीबीला मिळाली शिवाय मराठे यांची चोरलेली दुचाकी एम एच अठरा एई सत्तावन्न ब्याण्णव सह दोघे भामटे वर्जी रोडवर चौफुली जवळ सना मॅरेज हॉलजवळ उभे असल्याचे समजतात काल एलसीबीने त्या परिसरात सापळा रचला त्या ठिकाणाहून कफील अन्सारी व तोसिफ शेखला पोलिसांनी ताब्यात घेतले यावेळी पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवताच दोघा भामट्यांनी दुचाकी चोरीची कबुली दिली दरम्यान या कारवाईत चार लाख तीस जप्त करण्यात आला आहे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस पोलीस स्टेशन दिली होती की त्यांची मोटरसायकल चोरी झालेली होती त्या अनुषंगाने आपण स्थानिक शाखेच्या अधिकारी आणि कर्मचारी यांना आपण काही टार्गेट्स दिले होते तर आपल्याकडे एक कफील अहमद शकील अहमद अन्सारी त्याचा साथीदार आहेत तौसिक शेख गुलाम मोहम्मद यांच्यावर एक दाट संशय होता की यांच्यावर पूर्वीचे देखील अनेक गुन्हे दाखल आहेत त्यांना आपण झिरोइन केल्यानंतर त्यांनी तब्बल दहा मोटरसायकल्स आपल्याला चोरीचा माल काढून दिला आहे आणि जवळजवळ चार लाख तीस हजाराचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे तर सध्या तरी आम्ही व्हेरीफाय केल्याप्रमाणे धुळे शहर येथील दोन आणि चाळीसगाव दो रोड येथील एक अशी स्प्लेंडर फॅशन प्रो आणि आणखी एक स्प्लेंडर अशा वाहनांचं आता सुद्धा डिटेक्शन आहे सात मोटरसायकलचा आपण व्हेरीफाय करत आहोत की ते कुठल्या आहेत किंवा कुठल्या कुठून आलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये काही मॉडिफिकेशन वगैरे काय केलेलं आहे का नंबर्समध्ये वगैरे हे आपण आता व्हेरीफाय करत आहोत आणि एक जो आरोपी आहे त्याचं नाव मी मुद्दामून सांगत नाही तो फरार आहे तो आरोपी अटक झाल्यानंतर देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला शंभर टक्के जास्त रिकव्हरी त्याच्यामध्ये होणार आहे धन्यवाद